नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपला विषय आहे मोत्याचे सुपारी आसन, ते कमळातले बनवायचे आहे. ते कसे बनवायचे ते आपण आज शिकणार आहे. ह्याच्या आधी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये साधे मोत्याचे सुपारी आसन शिकवलं होते, आज कमळातील सुपारी आसन शिकवणार आहे. तर ते आसन बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, रंगीत मोती, हे तिघही 5 नंबरचे मोती आहे. कात्री घेतलेली आहे, नायलॉन धागा घेतलेला आहे आणि सुपारी घेतलेली आहे, सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. मित्रमैत्रिणी, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यामध्ये 8 मोती ओवायचे आहे, ते सुद्धा मी ओवून घेतले आहे. पहा, हे 8 मोती ओवून घेतलेले आहे आणि आता ह्याचा आपल्याला गोल बनवायचा आहे. हे तिघही मोती 5 नंबरचे घेतलेले आहे. हे पहा, हे अशी सुईवरती काढली, हा गोल आपण तयार करून घेतला. पहा, हा गोल तयार केल्यानंतर आपण आता प्रत्येक मोत्यामधनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. मी राणी कलर आणि आकाशी कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कलर इथे वापरू शकता, कुठलेही 2 कलर तुम्ही वापरू शकता. आणि मी जे आसन बनवलेलं आहे आधी ते पण तुम्हाला दाखवणार आहे, कसे केले ते, कसे तेच आपल्याला आता इथे बनवायचे आहे. हे पहा, आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला आता आसन दाखवते. पहा, हे असे आसन आपल्याला बनवायचे आहे, कमळातील आसन. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा मी राणी कलरचा मोती इथे घेतलेला आहे आणि 7 पांढरे मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 7 पांढरे मोती आता ओवून घेऊ. हे 7 पांढरे मोती ओवून घेतले. पहा, परत आपल्याला एक आकाशी कलरचा मणी ओवून राणी कलरचा ओवायचा आहे, एक आकाशी कलरचा ओवायचा आहे आणि परत एक राणी कलरचा मोती ओवायचा. असे आपल्याला एकूण 11 मोती ओवून घ्यायचे. 11 मोती पहा कसे, एक राणी कलरचा, 7 पांढरे, एक राणी कलरचा, एक आकाशी कलरचा आणि एक राणी कलरचा, असे आपण एकूण 11 मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे 3 मोती बाजूला करायचे. हे 3 मोती बाजूला करून हा जो आपण राणी कलरचा मोती ओवलेला आहे सुरुवातीला, त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपण 6 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 6 पांढरे मोती आपण ओवून घेतले पहा. आणि इकडचा एक मोती, हे 7 पांढरे मोती ओवले, इकडे 6 आणि हा 1 2 असे 7 मोती आपले इथे आहे. इकडे पण 7 मोती दिसतात आहे. आणि हा जो वरचा राणी कलरचा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. ही आपली एक पाकळी इथे तयार झाली पहा. अशा आपल्याला 8 पाकळ्या करायच्या आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता 1 आणि 2 ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आपल्याला सुई परत बाहेर काढायची. हा एक मोती आणि हा एक मोती, ह्याच्यातून ह्या 2 मोत्यांच्या मध्ये आपण सुई बाहेर काढणार आहे पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला 7 मोती एक रंगीत ओवायचा. सुरुवातीला 7 पांढरे ओवायचे. पाकळ्या एकदम सोप्या आहेत, त्या तुम्हाला जमतीलच. दर पाकळी करताना वरती एक रंगीत मोती ओवायचा, नंतर 7 पांढरे मोती ओवायचे, परत एक रंगीत, खाली 3 रंगीत मोती ओवायचे आणि पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि एका साईडला 6 मोती ओवायचे आहे. हे पहा, आता आपण परत इथे एक रंगीत मोती ओवला, 7 पांढरे ओवले, 3 रंगीत ओवले. आता हे 3 रंगीत मोती बाजूला करायचे आणि ह्या एका मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची. मोती नीट मागे सरकवून घ्यायचे, धागा व्यवस्थित ओढायचा आहे पहा. आता परत आपण 6 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 6 मोती ओवून घेतले आणि परत आता आपण हा जो वरचा राणी कलरचा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. आता तुमच्या पाकळी लक्षात आलीच असेल, मी ही एक पाकळी तुम्हाला आता शिकवते आणि परत तिथेच तुम्हाला ती पाकळी कशी जॉईन करायची ते शिकवणार आहे. आता परत आपण एक रंगीत मोती ओवून घेऊ, 7 पांढरे मोती ओवून घेऊ.
7 पांढरे मोती ओवले, परत एक राणी कलरचा ओवायचा, परत एक आकाशी मोती घ्यायचा आणि परत एक राणी कलरचा मोती ओवून घ्यायचा. आता आपली ही तिसरी पाकळी आहे. आता लक्ष द्या, मी ही शेवटची पाकळी शिकवते आहे. 7 मोती पांढरे ओवले, हे 3 रंगीत ओवले, त्याच्या हा जो रंगीत मोती आहे त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची. पहा, ह्या मोत्यातनं ही सुई मी बाहेर काढून घेते आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा, मणी व्यवस्थित मागे सरकवून घ्यायचे. हे पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता परत आपण 6 पांढरे मोती ओवून घेऊ. आणि आता मी तुम्हाला ही पाकळी जॉईन कशी करायची ते दाखवते. मग तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही त्या पाकळ्या करून पहा आणि जॉईन करून पहा. हे 6 मोती मी पांढरे ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या एका राणी कलरचा मोती ओवला आहे त्याच्यातून आपण अशी सुई वरती काढलेली आहे. ही अशी सुई वरती काढल्यानंतर अशा आपल्या पाकळ्या इथे तयार झालेल्या आहे. 1 2 3 4 5, 5 पाकळ्या करायच्या आहे. ह्या 3 पाकळ्या मी तुम्हाला करून दाखवलेल्या आहे. आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवते. आता काय करायचं पहा, पाकळी जॉईन करायची आहे. आता आपल्याला इथे ही पाकळी जॉईन करायची, तर आता आपण काय करणार आहे, ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत तुम्हाला आता मी ह्या 3 पाकळ्या जॉईन करायच्या म्हणून मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढते. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि हा जो रंगीत मोती ओवला आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. आणि परत 1 2 3 हे 3 मोती ह्या पाकळीतले ह्या साईडचे हे 3 मोती 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई खाली न्यायची आहे. हे पहा, ह्या 3 मोत्यातून मी सुई खाली काढलेली आहे. आणि आता इथे आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतला. लक्ष द्या, आता ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतल्या 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर, ह्या पाकळीतल्या ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढली खालच्या दिशेने. आता ह्या पाकळीतले 1 2 3 इथून सुई आपण बाहेर काढणार आहे वरच्या दिशेने. ही अशी सुई आपण ह्या 3 मोत्यातून बाहेर काढली आणि हा एक वरचा रंगीत मोती अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हा इथे आपला मोती जॉईन झाला, ही पाकळी जॉईन झाली. आता पहा, आता परत तुम्हाला ही एक पाकळी दाखवते कशी जॉईन करायची. आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे.
ही अशी सुई बाहेर काढली आणि हा जो रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतले 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई खाली काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता इथे परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हे पहा, आणि ही पाकळी आहे, ह्या पाकळीतले ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढून एक रंगीत मोती ओवला. आता ह्या पाकळीतले हे 3 मोती ह्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही सुद्धा आपली पाकळी इथे जॉईन झालेली आहे. आता तुम्ही पाकळ्या करून पहा आणि जॉईंटही करून पहा. मी तुम्हाला आता पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, अशा आपल्या पाकळ्या ह्या जॉईन झालेल्या आहे. हे अशा प्रकारचे फूल आपले झालेले आहे पहा. आणि आता माझी एक पाकळी इथे जॉईन करायची, ती कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते पहा. हे असं फूल तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची पहा. हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला आणि नंतर ह्या 3 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे एक रंगीत मोती घ्यायचा आहे आणि ह्या पाकळीतले ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढली. आता ही जी पाकळी आहे ह्या दोनच पाकळ्या जॉईन करायच्या आपल्याला. ह्याच्यातून सुई बाहेर काढली, हा रंगीत मोती घेतला. आता ही जी पाकळी त्यातले 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत ह्या एका रंगीत मोत्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. आता मी तुम्हाला पुढची स्टेप दाखवते काय करायची ती. आता आपण ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. आता मी तुम्हाला कमळातला आसन कसं करायचं ते दाखवणार आहे. आता त्याला आपल्याला सुरुवात करायची आहे पहा, ते कसं करायचं ते आता आपण पाहणार आहे. इथे गाठ पाडून घेतलेली आहे. हे असं इथे आता आपलं फूल तयार झालेलं आहे पहा. इथे मी गाठ पाडून घेतलेली आहे. हे असं सुंदर असं आपलं सुपारीचं फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला कमळाचा आकार द्यायचा आहे. आता तो कसा द्यायचा ते दाखवते पहा. आता आपण हा धागा कात्रीने कापून घेणार आहे. हा असा धागा कात्रीने कापून घेतला. आता पहा, आता मी ही सुई घेतलेली आहे, दुसरी सुईमध्ये ही सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. आणि आता इथे सुद्धा आपल्याला 8 मोती ओवायचे. हे 8 मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्याचा गोल बनवायचा आहे. आता तो गोल मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. आता आपण हा गोल बनवून घेणार आहे. हा असा गोल आपल्याला परत बनवून घ्यायचा आहे पहा. हा गोल बनवला आणि आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई परत बाहेर काढून घेऊ. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता इथे आपल्याला 2 पांढरे मोती हे 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि 2 पांढरे मोती, असे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे 4 मोती ओवून घेतले आणि आता आपण ही जी पाकळी केलेली, हे फूल केलेलं आहे, ह्या फुलातली कोणत्याही पाकळीतला एक मधला मोती घ्यायचा. आपण आता हा एक रंगीत मधला मोती घेतला आहे. पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, हे इथे आपले हा फुलाचा भाग इथे आलेला आहे. आणि आता परत आपण ह्या 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे 3 पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. पहा, आणि परत आता आपल्याला ह्या दुसऱ्या पाकळीतल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा जो मोती जॉईन केला आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. लक्ष द्या आता, हा मेन भाग मी तुम्हाला शिकवते आहे. ही सुई बाहेर काढली. आता आपण ह्या रंगीत मोत्यामधनं पण सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता इथे परत 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती, 2 पांढरे मोती, असे 4 मोती ओवून घ्यायचे आहे. आणि आता काय करायचं पहा, आता आपण हा जो भाग केलेला आहे 2 पांढरे एक रंगीत 2 पांढरे, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण अशी सुई बाहेर काढणार, वरती काढणार आहे. आता काय करायचं आपल्याला, हा जो गोल आहे ह्या गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा इथे आपला असा आकार तयार झालेला आहे. आता परत 2 पांढरे मोती. आसन करायला सोपं आहे, करून पहा, कमेंटद्वारे मला कळवा तुम्हाला आवडले का, जमले का. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकतात. बनवायला एकदम सोपे आहे. हे पहा, आता परत आपण 2 पांढरे मोती, 2 रंगीत, एक रंगीत मोती, 2 पांढरे मोती ओवून घेतले. आता आपण हा जो मोती आहे ह्याच्यातला रंगीत, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आता आपण हे 3 पांढरे मोती ह्या पाकळीतले ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढायचा आहे. धागा मोठा असला की तो फुलातून पाकळीतून काढायला थोडासा जड जातो. हे पहा, आणि आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. प्रत्येक पाकळीतला जो मोती जॉईन केलेला आहे रंगीत, त्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे, हे लक्षात घ्या. हे पहा, ही अशी सुई काढून घेतली ह्या 3 पांढऱ्या मोत्यातनं. प्रत्येक पाकळीतले इकडचे 3 मोती आणि इकडचे 3, मग हा मधला रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत इथे आपण 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती, 2 पांढरे मोती, हे पहा, आणि परत आता आपण हा जो गोल केला आहे, ह्या जो मोती आहे गोलातला ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. इथे आपली फुलीचा आकार तयार होतो हे लक्षात घ्यायचं आहे. पहा, आता आपण परत इथे 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि परत 2 पांढरे मोती घालून घेतलेले, असे आपण दरवेळेस 5 मोती धाग्यामध्ये ओवतो आहे. आणि आता पहा, आता ही सुई आहे, ह्या गोलातून सुई बाहेर काढली, गोलातल्या मोत्यातून 2 पांढरे, एक रंगीत, 2 पांढरे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आणि आता परत हे पुढचे पाकळीतले 3 पांढरे मोती लक्षात ठेवा, पाकळीतले हे 3 पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली. परत त्याच्या समोरचे हे 3 पांढरे मोती ह्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आणि आता त्या पाकळीला आपण हा रंगीत मोती जॉईन केलेला आहे, त्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. आणि आता आपल्याला परत इथे 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे, नाही 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि परत 2 पांढरे मोती, असे आपण 5 मोती दरवेळेस ओवून घेतो आहे. पहा, आपलं हे सुपारी आसन इथे तयार होत आलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात सुपारी घालायची आहे. आता आपण हा जो गोल केलेला आहे दुसरा, त्याच्यातला हा गोलातला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. परत धागा व्यवस्थित ओढायचा आहे. आता आपण सुई घालून घेणार आहे. सुई बाहेर काढलेली या मोत्यातून. आता आपल्याला याच्यात सुपारी घालायची. पहा, आता आपण सुपारी कशी घालायची ते मी तुम्हाला दाखवते. ही मी सुपारी घालून घेतलेली आहे. आणि आता इथे परत आपण 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती, 2 पांढरे मोती, असे 4 मोती ओवून घेतलेले आहे. सुपारी घालून घेतलेली आहे. पहा, सुपारी घालून घेतल्यानंतर आपल्याला हे पॅक करायचं आहे. ही सुपारी घालून घेतलेली आहे. आता हा जो मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, हा मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. सुपारी आपली पॅक झालेली आहे त्याच्यामध्ये. हे पहा, आणि आता आपण ही जी पाकळी आहे ह्या पाकळीतल्या 3 मोत्यातून सुई परत बाहेर काढणार आहे.
ह्या पाकळीतले हे 3 मोती ह्याच्यातूनही आपण सुई आता बाहेर काढून घेणार आहे. आपल्याला आता एकच लाईन करायची आहे. ही पहा, ही सुई बाहेर काढून घेतली आपण. धागा व्यवस्थित ओढायचा आहे. आणि आता आपण ह्या पाकळीतलेच हे 3 मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढली आणि हा एक रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. एकाच रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची शेवटचा. आता परत आपण 2 पांढरे मोती, एक रंगीत मोती आणि 2 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपल्याला ह्या वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपली बाहेर निघालेली आहे. इथे आपलं हे सुपारी आसन तयार झालेलं आहे. कमळातले सुपारी आसन पहा, हे असं आसन तयार झालं आपलं. आता काय करायचं मैत्रिणींनो, आता आपल्याला हे इथे सुपारी हे गोल दिसतो आहे. तर आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये परत हे 2 रंगीत मोती ओवून घेऊ. हे 2 रंगीत मोती आपण ओवून घेतले आणि ह्याचा जो समोरचा मोती आहे त्याच्यातून आपण परत सुई अशी बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हे असं आपला इथे सुपारी आसन तयार झालं कमळातलं. आणि आता आपण गाठ पाडून घेऊया. सुंदर असं सुपारी आसन आपलं तयार झालेलं आहे. करून पहा, तुम्हाला आता समजलंच असेल आणि मला कॉमेंटद्वारे कळवा. आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे. आता इथे आपण गाठ पाडून घेऊया. ही अशी सुई बाहेर काढली, हा धागा पकडला, ह्या गोलातून सुई बाहेर घेतलेली आहे आणि इथे आपण गाठ पाडून घेतली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. हे पहा, असं सुंदर असं सुपारी आसन आपलं तयार झालेलं आहे. हे आपण सप्तपदी आपण लग्नात सप्तपदी मांडतो की नाही, त्याच्यात सुद्धा आपण हे असं मांडू शकतो, असे 7 मांडू शकतो आपण सप्तपदी करता. आणि कोणाला गिफ्ट म्हणून देण्याकरता सुद्धा हे उपयोगी पडतं. देवाजवळ रांगोळी म्हणून सुद्धा हे तुम्ही ठेवू शकतात. खूप ह्याचे उपयोग होऊ शकतात. हे पहा, हे असे आपले 3 कमळातले सुपारीचे आसनं तयार झालेले आहे. तुम्हाला लागेल ते कलर तुम्ही यूज करून हे आसन बनवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.